Hello everyone, crazy lifestyle श्रावीजमध्ये तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी साडी घातलेली आहे. रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. म्हटलं की रामनवमी चला संध्याकाळ झालेली, म्हटलं की पप्पांना म्हटलं आज रविवार पण होता, चला म्हटलं तपोवनात, आपली नाशिकचं तपोवन आहे, तपोभूमी आहे, तर तपोवनातलं दर्शन घ्यायला चालू जाऊया. तर तपोवनात आलेलो, ग्राउंडवर वगैरे सगळं पाहिलेलं, गर्दी खूप होती. लक्ष्मण आणि लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, तिकडे आपण गेलेलो. तर शूर्पणखाचं नाक लक्ष्मणाने कापलेलं, आपण ते बघायला जाणार आहे. सगळ्यात पहिलं आपलं गणपती बाप्पाचं दर्शन झालं. मस्तपैकी तुम्ही पण दर्शन घ्या आणि बघू शकता की शूर्पणखेचं नाक आणि कापलेलं लक्ष्मणाने, तो सेटअप पूर्ण लावलेला मंदिरात, लक्ष्मीनारायण मंदिरात. तर तिथं माहिती पण लिहिलेली की का कापलेलं वगैरे. तर बघू शकता खूप छान वाटत होतं, मस्त मंदिर आहे हे. आणि मस्तपैकी बजरंगबलीचं पण दर्शन घेतलं. नंतर मम्मी बघा कशी बसली, ती दमलेली म्हणून. तशी लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतलं. मम्मीला म्हटलं की चला जाऊया आता, तिचा आराम झाला, ती दमलेली. मंदिराचा परिसर पण खूप छान आहे आणि तिथे पण माहिती म्हणजे चित्राद्वारे दाखवलेली शूर्पणखेची नाक कसं कापलेलं वगैरे लक्ष्मणाने, सीतेचं वगैरे. तर तिथून मग मी छोटीशी सेल्फी घ्यायला विसरत नाही, जिथे जाऊ तिथे मी सेल्फी घेतच राहते, तुम्हाला पण माहिती आहे ब्लॉगमध्ये. तर छोटीशी सेल्फी वगैरे घेतली आणि म्हटलं की चला आपण आता जाऊया आपल्या नाशिकमधल्या प्रसिद्ध अशा तपोवनातल्या ह्या मोठ्या रामाचं दर्शन घ्यायला. खूप उंच आहे आणि ते ऊन आहे ना, म्हणजे काय म्हणता सनसेट होत होता ना, म्हणून मग ते ब्लॅक ब्लॅक झालं. आणि गर्दी बघू शकता किती. आणि मला फोटो व्हिडिओ पण काढून नाही दिला, पण दर्शन वगैरे घेतलं. ती बाई पण मध्ये मध्ये आलेली, पण छोटीशी सेल्फी घेतली आणि फोटो काढला. मम्मीने म्हणलं चला काढ कसा बसा, भूक लागलेली खूप, म्हटलं की चला डोसा खाऊया. मग खूप दिवसांनी मी डोसा खाती, बाहेरचं खाती नाही कारण मी बाहेरचं खाणं बंद आहे. मग तिथून मग आली, मस्त फ्रेश होती, घरी आली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.